नमस्कार, तुम्ही पाहताय लोकमत मुंबई. मी निधी पेडणेकर. मुंबईकरांना दर दिवशी त्यांच्या घरात जे पाणी येतं ते कसं येतं, त्यामागची नेमकी प्रक्रिया कशी असते, हेच आम्ही तुम्हाला आज या व्हिडिओमधनं दाखवणार आहोत. आणि मी आत्ता आलेली आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मध्य वैतरणा या धरणापाशी आणि याच धरणातून दररोज लाखो लिटर पाणी पुरवठा हा मुंबईकरांना दर दिवशी केला जातो. माझ्या मागे तुम्ही बघू शकाल की हे मध्य वैतरणा धरण आहे आणि ह्या धरणात दर दिवशी या धरणातून लाखो लिटर पाणी पुरवठा मुंबईकरांना केला जातो आणि या धरणात मोठ्या प्रमाणावर पाणी साठा सुद्धा होतो. त्याचसोबत या धरणाच्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, काही वैशिष्ट्य आहेत. हे धरण नेमकं कसं बांधलेलं आहे, हे धरण बांधताना नेमक्या काय अडचणी आलेल्या होत्या, नेमकी काय आव्हानं आली होती आणि या धरणातनं जो दररोज पाणी पुरवठा केला जातो त्यासाठी महानगरपालिकेचे अभियंते, महानगरपालिकेचे कर्मचारी, अधिकारी हे सगळेच कार्यरत असतात. मोठी टीम ह्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये कार्यरत असते आणि नेमकी ही टीम कशा पद्धतीनं काम करते आणि नेमकं मुंबईकरांना पाणी पुरवठा जो केला जातो तो नेमका कसा केला जातो, त्यामागची नेमकी प्रक्रिया काय असते, याच संदर्भात महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी लोकमत मुंबईला सविस्तर माहिती दिली आहे.
नमस्कार, मी Purushottam Malvade, hydraulic engineer department आणि मी पाणी पुरवठा विभागाचा प्रमुख अभियंता आहे. तर थोडक्यात आपण सध्या जे मुंबई शहराला 7 धरणामधून पाणी पुरवठा होतो त्यापैकी मिडल वैतरणा या धरणाजवळ उभे आहोत. इथनं दर दिवशी 455 मिलियन लिटर्स पाणी मुंबईला सप्लाय केलं जातं. एकूण मुंबईला 3950 मिलियन लिटर पाणी आपण दर दिवशी सप्लाय करतो. या व्यतिरिक्त हे जे 7 धरणं आहे त्यापैकी आपण त्यामधनं 115 मिलियन लिटर्स ठाण्यासाठी, 45 मिलियन लिटर भिवंडीसाठी आणि एनरूट व्हिलेजेस आहेत जिथं आपण पाईपलाईन टाकलेले आहेत, त्यांच्या लँड ॲक्वायर केलेले आहेत, त्यांना आपण एक 20 मिलियन लिटर पाणी देतो. अशा प्रकारे हे पाणी 3000 2.5 मीटर 3000 mm डाया पाईपमार्फत तसेच 5.5 मीटरची डायाची टनेल गुंदवली ते भांडूप यामार्फत ट्रीटमेंट प्लांट भांडूपला तिथं पोहोचवलं जातं पाणी. आणि तिथं ट्रीट केल्यानंतर त्या ट्रीटमेंटमध्ये तुमचं फ्लॉक्युलेशन, कोॲग्युलेशन, क्लोरिनेशन, फिल्ट्रेशन या ट्रीटमेंटमधून पार पडल्यानंतर तिथला जो मास्टर बॅलन्सिंग रिझर्वायर आहे त्यामध्ये स्टोअर केलं जातं आणि तिथनं मुंबई शहरामध्ये 27 ठिकाणी सर्व्हिस रिझर्वायर आहे त्या ठिकाणी ते पाठवलं जातं. तिथनं टर्शरी नेटवर्क मार्गे कन्झ्युमरपर्यंत सप्लाय केला जातो. एकूण माझ्या डिपार्टमेंटला आजच्या घडीला जवळपास 705 इंजिनियर्स कार्यरत आहेत.
जे डॅमपासून तर अगदी पाणी सप्लायच्या शेवटच्या टोकापर्यंत काम करतात. व्हेरियस डिपार्टमेंटमध्ये मेंटेनन्स असेल, प्लॅनिंग असेल, कन्स्ट्रक्शन असेल, ट्रीटमेंट प्लांट असतील, एनरूट जे काही ट्रंकमेनचं ऑपरेशन्स आहेत त्यासाठी. आणि या व्यतिरिक्त साधारणतः 9,000 स्टाफ असा आहे जो वर्कर्सपासून ते कार्यालयीन कर्मचारी, बिलिंग या सर्व सेक्शनला सांभाळतो. जो काही आपल्याला 14,47,000 मिलियन लिटर साठा तयार होतो सर्व डॅम भरल्यानंतर, त्याचं नियोजन केलं जातं की 3,950 पर डे मिनिमम सप्लाय केल्या जाईल, प्लस TMC Bhiwandi आणि एनरूट विलेजेस. तर आपण म्हणल्याप्रमाणे ऑक्टोबर हीट, सणासुदीचे दिवस आणि उन्हाळ्यात पाण्याची रिक्वायरमेंट वाढलेली असते. त्या काळात आपल्याला थोडा पाणी सप्लाय वाढावा लागतो. साधारणतः 4050पर्यंत पण आपण देतो. आणि हा कमी झालेला सप्लायमुळे आपल्याला दरवर्षी राज्य शासनाच्या भातसा आणि अप्पर वैतरणा धरणातल्या निभावणी साठा जो असतो त्यामधनं आपल्याला ॲडिशनल स्टॉक घ्यावा लागतो आणि तो स्टॉक घेऊन आपण पावसाळ्यापर्यंत कसाबसा त्याचा वापर करतो आणि पुढील पावसाळा येईपर्यंत नियोजन करतो. ही पूर्ण प्रक्रिया पार पाडण्यासाठी माझे अभियंते अहोरात्र कार्यरत असतात. गळती झाली तातडीने दुरुस्त केले जाते. त्याला वेगवेगळ्या स्टेजला आणि डायमीटरप्रमाणे त्याचं कार्यक्षेत्र विभागून दिलेलं आहे. छोट्या डायमीटरला वार्ड लेवलला म्हणजे 300 mm डायापर्यंत वार्ड लेवलला हँडल केलं जातं. त्यापेक्षा मोठा असेल तर मेंटेनन्स डिपार्टमेंट आहे माझ्याकडे. आणि अगदीच इमर्जन्सी सिच्युएशन असेल तर इमर्जन्सी रिपेअर सेल म्हणून माझी एक विंग आहे, त्यांच्यामार्फत ही गळती दुरुस्ती केली जाते.